या बातमीचे प्रायोजक आहेत रामकृष्ण हरी वस्त्र भांडार, बस्त्यांची भव्य दालने. आमच्या शाखा नारायणगाव बायपास, नारायणगाव बाजारपेठ, निमगाव सावा, जांबूत, बेल्हा, आळेफाटा, पारगाव शिंगवे, ओतूर. आजच भेट द्या आपल्या जवळच्या शाखेला.
सामाजिक न्यायमंत्री Sanjay Shirsat यांनी शनिवारी एक मोठा गौप्यस्फोट केला. साडेतीन वर्षांपूर्वीच्या बंडखोरीच्या काळात घडलेला प्रसंग उलगडत त्यांनी सांगितलं की त्यावेळी आमदार बालाजी कल्याणकर इतके तणावात होते की त्यांनी हॉटेलवरून उडी मारण्याचा विचार केला होता. नांदेडमध्ये आंबेडकरवादी समाजाच्या वतीने आयोजित त्यांच्या नागरी सत्कार सोहळ्यात शिरसाट बोलत होते. यावेळी मंचावर आमदार बालाजी कल्याणकर, आनंद बडोरकर, बाबूराव कदम कोहळीकर आणि मंगेश कदम यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. शिरसाट म्हणाले, मी बेचाळीस वर्षांपासून राजकारणात आहे. माझ्या आयुष्यातील ती तिसरी बंडखोरी होती, पण आमदार कल्याणकर यांच्यासाठी ती पहिलीच होती. आम्ही संख्या मोजत होतो आणि कल्याणकर इतके व्याकुळ झाले होते की त्यांनी जेवणही सोडलं होतं. त्यांच्या चेहऱ्यावर सतत भीती होती. आमदारकी रद्द झाली तर मतदारसंघावर काय परिणाम होईल, एवढ्या तणावाखाली ते हॉटेलवरून उडी मारण्याच्या विचारात होते. शिरसाट पुढे म्हणाले की त्या काळात एखादी संख्या कमी झाली असती आणि आम्ही बहुमतात आलो नसतो तर आमच्या आमदारकी धोक्यात आली असती. पण कल्याणकर यांनी नंतर ज्या जोमात काम केलं तो आदर्श आहे. Sanjay Shirsat यांनी कल्याणकर यांच्या कामगिरीचं विशेष कौतुक केलं. नांदेड उत्तर मतदारसंघात जितका विकास कल्याणकर यांनी केला तितका याआधी कोणी केला नसेल, म्हणूनच ते दुसऱ्यांदा निवडून आले असं ते म्हणाले. या कार्यक्रमात शिरसाट यांनी आपल्या राजकीय प्रवासाबद्दल बोलताना निवृत्तीचेही संकेत दिले. मी राजकारणातून निवृत्त होणार हे निश्चित आहे. वेळ आणि काळ केव्हा ठरवतो ते पाहू, असं ते म्हणाले. शिरसाट म्हणाले, शिवसेना प्रमुख आम्हाला नेहमी सांगायचे लढा आणि आम्ही लढलो. नगरसेवक होईल असं वाटलं नव्हतं, पण मंत्री झालो. मला शेवटच्या क्षणापर्यंत माहिती नव्हतं की मी राज्यमंत्री होणार की कॅबिनेट मंत्री, पण तो क्षण माझ्यासाठी अविस्मरणीय होता. नांदेडमधील पीपल्स सोसायटीच्या विकासासाठी पाचशे कोटी रुपयांची मंजुरी दिल्याची घोषणाही त्यांनी केली. वाद घालत बसण्यापेक्षा विकास करणे महत्त्वाचे आहे, असं आवाहन त्यांनी उपस्थितांना केलं.